नाशिक मनपा शिक्षण विभाग जिजामाता शाळा क्रमांक अठ्ठावीस सातपूर कॉलनी. शाडू मातीपासून गणपती निर्मिती कार्यशाळा. नाशिक मनपा शिक्षण विभाग जिजामाता शाळा क्रमांक अठ्ठावीस सातपूर कॉलनी येथे नाशिक मनपा पर्यावरण विभाग व नाशिक मनपा शिक्षण विभाग यांच्या संयुक्तरित्या शाडू मातीपासून गणपती निर्मिती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शक मायको एम्प्लॉय फॉरमचे पदाधिकारी श्री भगवान सोनवणे यांनी शाळेतील तीनशे विद्यार्थ्यांना शाडू मातीपासून गणपती बनविण्याचे कृती करून दाखवली, तसेच सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. नाशिक नाशिक मनपा पर्यावरण विभागाकडून शाडू माती पुरविण्यात आली. स्वयंसेवक म्हणून ठाकूर विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पूजा चौधरी, काजल जगदाळे, प्रगती मुठाळ, बिटको कॉलेजचे विद्यार्थिनी अरुणा गायकवाड, मुस्कान कानोजिया, आरवी यादव, प्रियंका मोरे यांनी सहभागी होऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेतील कला शिक्षिका श्री वैशाली पाटील, विद्या भंगाळे यांनीही विद्यार्थ्यांना गणपती बनवून दाखवले व तयार करून घेतले. विद्यार्थ्यांकडून सुंदर गणपती मूर्ती बनवून घेतल्या. शाळेच्या वतीने सर्वांचा सत्कार करण्यात आला. या कार्यशाळेत तिसरी ते आठवी पर्यंतच्या तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन गणपती मूर्ती तयार केल्या. कार्यशाळेचे सूत्रसंचलन श्री सुरेश खांडबहाले, आभार श्री पुनाजी मुठे यांनी मानले. शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री रेगजी वसावे, श्री यशवंत जाधव, पल्लवी शेवाळे, भारती पवार, सोनाली कुवर, कविता शिरोडे, सुरेश चौरे यांनी कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.